नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये भाजपला धक्का बसलाय. भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईतील काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत राकेश मुथा व कल्याणमधील इतर कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
यावेळी काँग्रेसचे नेते ब्रिजदत्त, कल्याण डोंबिवलीतील जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, युवक काँग्रेसचे जगजीत सिंह, कल्याण पूर्व ब्लॉक अध्यक्ष शकील खान तसेच कल्याण डोंबिवलीतील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राकेश मुथा यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षाकडूनच केली होती. ते कल्याण डोंबिवलीतील युवक काँग्रेसचे अध्यक्षही होते, पण काही कारणास्तव दोन हजार सोळा साली त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविक नेत्यांना संधी दिली जाते व भेदभाव केला जातो. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याची प्रतिक्रिया यावेळी राकेश मुथा यांनी दिली. तसेच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचा झेंडा हाती देत राकेश मुथा यांचे स्वागत केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
राकेश मोता असून सचिन पोटे यांनी राकेश मुथा यांना अ, पक्षामध्ये प्रवेश केला आहे, काय सांगणार तुम्ही?
मूळ प्रश्न आहे की भाजपनी जे काही पाप केलं, उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, जाती जातीमध्ये विभाजन केलं आणि महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जसं तुमचं क कल्याण डोंबिवलीमधील तरुण आमची सगळी मित्रमंडळी आज काँग्रेसमध्ये आली, तसंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा ओघ आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी, राज्याचं स्वाभिमान विकणारं शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा मलिन करण्याचं काम एकनाथ शिंदे आणि बी जे पीच्या सरकारने जे केलं, त्याला आता सत्तेतून बाहेर काढणं हे प्रण घेऊन मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये आमचे तरुण महिला आज प्रवेश करतात आणि हे चित्र आपण पाहतोय.
सर, कल्याणमध्ये अ, चार जागा आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये, तर ते दोन जागा आहे आपण अ, काँग्रेसलाही भेटणार आहे का? का पूर्व आणि पश्चिम?
आता जागा वाटपाची मीटिंग सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक भागामध्ये काँग्रेस पक्षाला जागा मिळाव्यात त्या पद्धतीचं एक प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. मेरिटच्या आधारावर त्या ठिकाणी जागा वाटपाचा प्रश्न सुटणार आहे आणि तिन्ही पक्षांची भूमिका एकच आहे. म्हणजे आमच्यासोबत उबाठा असेल, शरद पवारची पार्टी असेल, आमच्या सगळे अलायन्स असतील, की जिथं जिथं काँग्रेस आणि जे जे पक्ष मजबूत असेल त्यांना त्यांना तिकीटं द्यायचं. त्याच्यामुळे तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीचं.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.